मल्हार वारी मोठ्यात द्यावे भरून.
आणि हे आपले सगळे कलाकार मंडळी वाट बघतायत बँडच्या गाडीची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजपासून आपल्या लक्ष्मीची सुरुवात आणि मागचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, जर आम्ही सगळ्या लक्ष्मीची साफसफाई करून ठेवली होती आणि आता झालो आहेत रेडी ऑर्डर वाजण्यासाठी. तर आम्ही आता चाललो आहे कवळ्याना या गावाला, मालेगावजवळ. तर दोघी गाड्या रेडी झाल्या आहेत आणि पोरंसुद्धा आलेले आहेत आणि काही पोरांना पिकअप करायचं आहे. तर एक ट्रॅक्टरला जाऊ द्या, ट्रॅक्टरचा आवाज येत असेल तर आपण पूजा वगैरे करायची आज आपल्या लक्ष्मीची. आणि लक्ष्मी अशी साथ देत राहावं आपल्याला आणि तुम्ही पण असे साथ देत राहा, कारण की तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे आपल्याला. तर तुमचा सपोर्टच आपल्याला खूप पुढेपर्यंत घेऊन जाणार आहे, असंच सपोर्ट असू द्या मित्रांनो. तर आज आपण आपल्या बँडची सुरुवात झालेली आहे. सगळं म्हणजे सगळ्या महाराष्ट्र, सगळ्या ऑल इंडियामध्ये सुरुवात झाली आहे लग्नांची. तर आपण आता पूजा करूया, नारळ वगैरे फोडूया. आणि बघा तुंगणकरसुद्धा आलेत, त्यांची मांगी तुंगीची जत्रा आहे, दोन तीन दिवस तरी ते आल्यात वाजण्यासाठी. तर त्यांना तरी दोन दिवस सुट्ट्या भेटतील आता. त्या दोनच आपल्याला उद्या, आज आणि उद्या ऑर्डर आहे फक्त, आणि लगेच दोन तीन दिवस गॅप आहे, त्याच्यानंतर मग ऑर्डर कंटिन्यू चालू आहेत. तरी बघू शकता तुम्ही, महेंद्र पूजा करतोय, अगरबत्ती लावतोय आणि इकडे सगळं गुलाल उडवत आहे. तर ठीक आहे, बघत राहा कंटिन्यू ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. जाऊया आता, म्हणजे आता पूजा वगैरे करू, मग लगेच जाऊ आपण.
ए नारळ सरळ धर रे, ओ नाना सरळ धर ना.
सरळ
हो सरळ, मग असे धर ना.
बॅग.
हो ना.
तर हे सगळे आजूबाजूचे गावातले पण आलेले आहेत वाजणारे आपले. आणि इकडे पण महेंद्राने नारळ फोडलं.
वा, एक नंबर. मजा ठेव ना गाडीमा त्याने गाडी त्याने देणार आजूबाजू फेक इकडे तिकडे सगळा देवच
आणि खूप थंडी आहे मित्रांनो, थंडीची सुरुवात झाली आणि खूप थंडी वाजते आता.
इकडे तिकडे देवच तिथे.
सकाळी सकाळी आम्हाला मांडवाला लवकर उठावं लागतं.
तर मित्रांनो, फायनली आपण लग्न सराईची पहिली तारीख वाजण्यासाठी आणि बँडची गाडी जाते तिकडनं आणि आपण जातोय सडाण्याकडनं, बँडची गाडी जाते नामपूरकडनं आणि आपल्याला काही दोन तीन जणांना पिकअप करायचे आहेत सडाण्यावरनं. आणि बस बघत राहा पुढे ब्लॉग. आता जाऊ आपण तिथे थेट कौलाण्याला आणि तिथंच जाऊन भेटू. आपण या गावात पोचलो आहे आणि बँडच्या गाडीच्या अगोदर पोचलो. बँडच्या गाडी मागून येते, अजून पाच दहा मिनटं लागतील तिला. तर इकडे समोर बघू शकता तिथं लग्न आहे आणि तिथं आपल्याला कार्यक्रम वाजायचा आहे आजचा. आणि गावात मांडू राहील आणि मांडू वाजून आपल्याला इकडे यायचं आहे, निवांत आहे, टेन्शन नाही काही. तर आता बँडच्या गाडीची वाट बघतोय, सगळे तयारीत आहेत. तर बघत राहा कंटिन्यू ब्लॉग, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, कुठे स्किप करू नका. आणि हे आपले सगळे कलाकार मंडळी वाट बघतायत बँडच्या गाडीची. आणि आपले एक समोर हे नवीन पॅडवाले आहेत, एकदम अतिशय सुंदर पॅड वाजवतात ते. मला खूप आवडलं त्यांचं पॅड वाजवणं. आता देवी आणि गणपती वाजवले त्यांनी. आणि इकडं सॅम्पलरवाले, तिकडं तो टिलू बसला आहे आता. आणि इकडे अजून एक नवीन मेंबर इकडं, आणि अजून एक मेंबर आलेला आहे, पण आता त्याच्यावर आता त्याला दाखवायचं का नाही. आता समोर इकडे बघू शकता, तिथं वाजायचं आपल्याला इथं. आणि बँडची गाडी इकडनं देणार आहे. आता वाट बघतोय आपण, येऊ दे आता बँडची गाडी. तर ते बघू शकता बँडची गाडी आली आपली.
पालखी निघाली ती पायी पाय, आत बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पाय, आत बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पाय, आत बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पाय, आत बसला शिर्डीचा साई. बोला एक दोन तीन चार, बोला साईचा जय जयकार. बोला एक दोन तीन.
विचार बोल साईचा जय जयकार. आ, पालखीला बाबांची सजवू चला, दसऱ्याच्या घाटात जाऊ चला, साई रामाचं जय घोष करू चला, साई बाबांचे दर्शन घेऊ चला, बांधला उभी बाबांच्या पालखीला, पालखी निघाली की पायी शिर्डीला. ओ लय लय भारी शिर्डीचा साई सजलाय पालखीला. ओ लय लय भारी शिर्डीचा साई सजलाय पालखीला, सजलाय पालखीला, साई माझा सजलाय पालखीला, सजलाय पालखीला, साई माझा सजलाय पालखीला. अहो, पालखीला बाबांची सजवू चला, दसऱ्याच्या घाटात जाऊ चला, साई नामाचं जय घोष करू चला, साई बाबांचे दर्शन घेऊ चला, बांधला उभी बाबांच्या पालखीला, पालखी निघाली ती पायी शिर्डीला. आई लय लय भारी शिर्डीचं साई सजलाय पालखीला. ओ लय लय भारी शिर्डीचं साई सजलाय पालखीला. ओ लय लय भारी शिर्डीचं साई सजलाय पालखीला. ओ लय लय भारी शिर्डीचं साई सजलाय पालखीला. मल्हार भारी मोतियान द्यावे भर, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. मल्हार भारी मोतियान द्यावे भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. का ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, चालतारती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी. उठे ग अंबे उठे, उठे ग अंबे उठे, उठे ग अंबे उठे, उठे ग उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे. उदे सर्वतशी मंगळ चढवितो गात्रांची झोंबळ. फुलवितो ड्युटीची पुकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे. अहो शान थोर नैन तो ना आम्ही देवाशी जाणितो, देवाशी जाणितो ना आम्ही देवाशी जाणितो. माऊली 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 बसली ओठी कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी. ओ शिरडी वाले बाबा के निकले हैं देखो पालकी, आ शिरडी वाले बाबा के निकले हैं देखो पालकी. बोला सद्गुरु साईनाथ महाराज की. साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी. बोला साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी.